जय गुरुदेव मित्रांनो, परत तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आता हे जे बाग आहे हे आंब्या बहाराचं पूर्वनियोजन चालू आहे. आंब्या बहाराचं पूर्वनियोजन म्हणजे ह्या बा ह्या ज्या बागेमधल्या आहे संत्र्याच्या, याच्यावरले सल वगैरे काढले आणि याच्यावर फवारणी पण चालू आहे. तुम्ही बघू शकता ही फवारणी जी आहे तर ही फवारणी तोड झाल्याबरोबर, संत्र्याची तोड झाल्याबरोबर फवारणी केली. याला का आम्ही साधं कीटकनाशक घेतलं प्रोपेक्स सुपर आणि दुसरं घेतलं ब्लू कॉपर. ब्लू कॉपर हे चांगलं बुरशीनाशक आहे, जीवाणूनाशक आणि न्यूट्रिएंट म्हणून कामसुद्धा करते. आणि परत तुम्हाला सांगतो, ही पूर्वनियोजन करत असताना ह्या झाडांच्या जो खालचा बुंदा आहे, खोड आहे, याला बोर्डे पेस्ट करणं चालू आहे. बोर्डे पेस्टमध्ये जे जे काही ते बोर्डे पेस्ट करायचं सा ते असते ते सर्व घेतलं आणि चुना वगैरे त्याच्यात माला डिकी आणि मोरचून वगैरे आणि गावरानी गाईचं आपलं गोमित्र या सर्व मिक्स करून हे बोर्डो पेस्ट मारणं चालू आहे. बोर्डो पेस्ट याच्यासाठी मारणं चालू आहे का हा जो ही जे बुरशी आहे, ही जे तुम्हाला बुंदा दिसतो, हा बुंदा हिरवा झाला आहे, ही हिरवी बुरशी आहे. ही बुरशी झाडावर फायटोपथोरा फायटोपथोराचा अटॅक जास्त करते. फायटोपथोरा म्हणजे कसं झालं, मग झाड शेंड्यापासून खाली वाळत येते आणि हा बुरशीचा प्रकोप आहे, हे तुम्हाला जे दिसते. बरं, ही बुरशी वाढायचं कारण काय असते की ह्या बुंद्याजवळ सूर्यप्रकाश हा कमी प्रमाणात जातो, म्हणून ही बुरशी वास वाढते. ज्या भागानं ह्या बुंद्यावर सूर्यप्रकाश पडतो, आता इकडून सूर्यप्रकाश नाही पडत, हे बघा इकडून कसं हिरवं झालं आहे, आणि ज्या भागानं सूर्यप्रकाश पडतो त्या भागानं ती बुरशी कमी आहे. बघा ह्या भागानं सूर्यप्रकाश पडतो या झाडावर, तर याच साईडनं तुम्हाला बुरशी दिसत नाही. म्हणजे हा जो फरक झाला की ही पावसाळ्यात जो पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जो सूर्यप्रकाश आहे ह्या झाडाच्या बुंद्यावर पडला पाहिजे, म्हणूनच जे समविषम अंतर जे आता वाढलं आहे ते याचाच फरक आहे. बघा या साईडनं ह्याच झाडावर या साईडनं किती प्रमाणात बुरशी आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की झाडाच्या बुंद्यांना बोर्डो पेस्ट लावणं आवश्यक आहे, नाही तर मग पायटोपथोरानं सगळं बाग जो आहे, बगीचा जो आहे, हा संत्र्याची बाग ही उद्ध्वस्त होते. बघा जिकडून प्रकाश पडला नाही तिकडून बुरशीचं प्रमाण अतिशय जास्त आहे हिरव्या प्रमाणात, आणि ज्या बाजूनं सूर्यप्रकाश पडतो त्या बाजूनं बुरशीचं प्रमाण एकदम कमी आहे. म्हणून आता याला बोर्डो पेस्ट चालू आहे. बोर्डो पेस्टचं कामच आहे की फंगीसाईड ज्या खोडावर बुरशी असते ते बुरशी नाहीशी करणं आणि झाडाला फायटोपथोरापासून वाचवणे. त्याच्यासाठी चुना चुना आणि दुसरं मोरचून आणि गाय गावरानी गाईचं गोमतीर याचं मिश्रण घेऊन हे बोर्डो पेस्ट चालू आहे. आणि बोर्डो पेस्ट हे थोडीशी संत्र्याच्या झाडाला उंचपर्यंत मारणं चालू आहे. ही झालं आंब्या बहाराचं पूर्वनियोजन, जे आंब्या बहार आहे याचं पूर्वनियोजन झालं.
लोक म्हणत असन बा.
हे झालं आंब्या बहाराचं पूर्व नियोजन. म्हणून म्हणतो तुम्हाला की संत्र्याच्या बाग जर डेव्हलप करायची आहे तर संत्र्याच्या बुंद्यावर प्रकाश पडणं हे अतिशय आवश्यक असते.